वळूयात पुढच्या बातमीकडे. जळगावच्या पाळधी गावात संचारबंदी वाढवण्यात आलेली आहे. एकतीस डिसेंबरच्या रात्री पाळधी गावामध्ये दगडफेक झालेली होती. नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे आता पूर्ण झालेले आहेत. दुकानांचे आणि वाहनांचे प्रशासनाच्या वतीने पंचनामे करण्यात आलेले असून तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये हे पंचनामे पूर्ण करण्यात आल्याची माहिती समोर येते. दरम्यान नुकसानीचा अहवाल हा प्रशासनाच्या वतीनं आता शासनाकडे सादर करण्यात येणार आहे.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी रात्री ज्यावेळेस घटना झाली तात्काळ प्रभाव निर्देश दिले. या ठिकाणी पोलीस विभाग आणि महसूल विभाग संयुक्तपणे स्थानिक प्रशासनाच्या मदतीने लोकांना या ठिकाणी शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करत आहे आणि जे काही दुकानाचं नुकसान झालं या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशानुसार पंचनामे करण्याची कारवाई सुरू आहे.
सर, साधारण किती दुकानांचं नुकसान झालं आहे?
एक तेरा दुकानं आहेत आणि काही वाहनं आहेत आणि दुकानांमध्ये जो माल आहे त्याच्या संदर्भात त्या ठिकाणी त्या संबंधित जे दुकानदार आहेत यांच्याशी चर्चा करून आज जे काही वस्तू आहेत त्यानुसार जे प्रत्यक्ष दिसून येतं त्यानुसार पंचनामे केले जात आहे.